दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विधिमंडळाचं कामकाज सुरू असताना ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे वादात सापडलेले राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे आपल्या पदाचा राजीनामा देतील अशी जोरदार चर्चा असतानाच माणिकराव कोकाटे यांनी आज बावीस जुलै रोजी Nashik मध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवेळी माणिकराव कोकाटे यांनी राजीनाम्याच्या घोषणेऐवजी कृषी विभागाच्या एका नव्या योजनेची घोषणा करत माझी महाराष्ट्रात बदनामी झाली, त्या राजकीय नेत्यांनी आरोप केलाय, त्यांनी माझी बदनामी केली, त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय मी राहणार नाही असं माणिकराव कोकाटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
त्या जी आरची एक एक कॉपी मी या ठिकाणी आपल्याला दिली आहे. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आपल्याला सर्वांना सर्वांना या ठिकाणी त्याच्यामध्ये योजना आहेत, परंतु ह्या योजनेचा मुख्य उद्देश जो आहे कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढविणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करणे हा कृषी हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे. यामध्ये अनेक घटक या ठिकाणी आपण इन्क्लूड केलेले आहेत. सर्वांचाच या ठिकाणी नामोल्लेख करणं कदाचित वेळेअभावी शक्य होणार नाही, पण तरीसुद्धा यामध्ये पाणी व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचन, मृदा आरोग्य व्यवस्थापन आणि जमीन संसाधन विकास, हवामान अनुकूल बहुपीक पद्धतीचा वापर, मूल्य साखळी विकास आणि काढणी प काढणी पश्चात पायाभूत सुविधा, उपजीविका विविधीकरण आणि संलग्न उपक्रम, संस्थात्मक बळकटीकरण आणि क्षमता बांधणी, संशोधन नव नव नवोपक्रम आणि प्रायोगिक प्रात्यक्षिके, ज्ञान संशोधन व नवोन्मेष, त्याचप्रमाणे प्रशिक्षण व क्षमता विकास अशा वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी drip irrigation, crop cover, mulching paper, godowns, त्याचप्रमाणे कोल्ड स्टोरेज, बॅ पिकासाठी बॅगेज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आतापर्यंत केंद्र सरकार या रासायनिक खतासाठी एक लाख नव्वद हजार कोटी रुपयाची जी सबसिडी अनुदान देतं, त्या धर्तीवर जर विचार केला दर वर्षाला तर दर वर्षाला पाच ते सात टक्के या ठिकाणी वाढ या रासायनिक खतामध्ये होते. या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचं आहे की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे, हा विषय एवढा लांबला का हे मला मलाही कळलं नाही. मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे, ऑनलाईन रम्मी काय प्रकार आहे माहिती आहे का आपल्याला? ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो, त्याला जॉईन करावा लागतो. वॉटर तुमचं अकाउंट जे आहे बँकेचं, ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रमी खेळता येत नाही. आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट, कुठलाही मोबाईल नंबर, माझा mobile number nine seven six three seven double one triple seven number आहे. माझे अकाउंट, बँकेचं अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज तागायत एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही. मला रमी खेळताच येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे, चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे. कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे, ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही.
पण मग नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं, काय स्पष्टीकरण आहे तुमचं? कारण तुम्ही त्याच्यात व्हिडिओ रमी खेळताना दिसताय, काय झालं होतं नेमकं?
रमी नाहीच, रमी नाहीच. मी सांगितलं की मी त्या दिवशी हाऊसमध्ये माझं काम होतं, सहा वाजता हाऊसचा टाईम होता, माझं लक्षवेधी होती आणि मला माझ्या ओ एस डीकडनं किंवा कोणाकडनं जरी माहिती मागवायची असेल तर एस एम एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथं त्यांना मध्ये येता येत नाही. त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता. मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला. तो गेम पॉपअप होतो सारखे पाच पाच एक एक सेकंदाला ते गेम येत असतात. तो गेम आला, तो स्काईप करता आला नाही, कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून. स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं. पण नंतर तो स्काईप केलेला आहे, पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही. त्यामुळे तशा प्रकारचं जो ते जे गेम येतात वारंवार सारखे, तो काही एक एकच गेम येत नाही. आत्तापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर फाय जीमध्ये आपण चाललो आहे. त्यामुळे मोबाईलमध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात, पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात. पण स्काईप पण ते तीस सेकंद होत नाही आणि हा अठरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे, जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करण्यासाठी प्रयत्न करतो तर तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले.